अत्यंत चांगल्या पद्धतीनं श्रोत्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आता याला अनुषंगूनच आपण तज्ज्ञांचं देखील मार्गदर्शन घेतलेलं आहे की घरी राहणं किती महत्त्वाचं आहे आणि घरीच राहून आपण कसे सुरक्षित आहोत, घरी राहून आपण कोणती काळजी घेतली पाहिजेत, या विषयावर आपल्याशी बातचीत करणार आहेत बारामतीतील सुप्रसिद्ध आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर हिमगौरी वडगांवकर. सुरुवातीला मॅडम आपण आपला परिचय आपल्या श्रोत्यांना करून द्यावा.
मी डॉक्टर हिमगौरी वडगांवकर, मी आयुर्वेद तज्ज्ञ आहे.
हं.
B M S F I I M केलेलं आहे.
हं.
इन्फर्टिलिटी आणि आयुर्वेदा या विषयावर मी माझा फेलोशिप केलेली आहे आणि इंटरनॅशनल लेवलवर मला त्यासाठी दोन हजार सातमध्ये गोल्ड मेडल मिळालेलं आहे.
हं.
बारामती इथे माझं पंचकर्म आणि आयुर्वेद असं क्लिनिक आहे.
हं. बर, खूपच छान. मॅडम, आपण MissionCorona या कार्यक्रमामध्ये थीम दिलेल्या आहेत आणि त्याच्या संदर्भात आपण काम करत आहोत. तर आजची आपली जी आहे की Stay At Home, अर्थात घरीच राहा.
हो, बरोबर.
तर या संदर्भात आपण काय माहिती सांगाल की आपण घरी राहून कशा पद्धतीनं कामकाज केलं पाहिजे, काय सांगाल?
तर Stay At Home हे सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा की पॉइंट आहे जर करोनाचा आपल्याला फैलाव रोखायचा असेल.
हं. हं.
बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की दोन मीटरचं अंतर किंवा मास्कचा वापर, सॅनिटायझरचा वापर, या सगळ्या गोष्टी नंतर येतात.
हं. बरोबर.
Stay At Home हे जर तुम्ही केलं तर हा फैलाव आपल्याला रोखण्यासाठी खूप चांगली मदत होणार आहे.
खरंय.
आता जेव्हा लॉकडाऊन होता त्यावेळेस बरीच लोकं ही घरातच राहत होती, बाहेर पडत नव्हती, कारण तेव्हा भाजीपाला, दूध, दुभतं, त्यानंतर किराणा सामान हे सगळं बरेच ठिकाणी घरपोच होत होतं.
हं.
अनेक शहरांमध्ये वेगवेगळे पॅटर्न राबवले जात होते आणि त्याच्या थ्रू हे सगळं मिळत होतं आणि बऱ्यापैकी त्यामुळे लोकं बाहेर पडत नव्हती, त्यामुळे तो फैलाव कमी होता.
बरोबर. खरंय. हं.
पण जेव्हा आता अनलॉक फेज सुरू झाली, आता तर अनलॉक टू सुरू झालाय, तर त्याच्यामध्ये आपल्याला आता अर्थचक्र फिरण्यासाठी बाहेर हे पडावं लागणार, प्रत्येक उद्योगधंदे, ऑफिसेस ही चालू करायलाच लागणार, पर्याय नाही आहे आपल्याला त्याशिवाय, नाहीतर सगळं अर्थचक्र एकाच ठिकाणी थांबेल आणि पुढे सगळंच अवघड होऊन बसेल.
बरोबर. हो. अगदी. हो.
त्यामुळं बाहेर पडणं आवश्यक आहे. पण यात सुद्धा आपण जे काम घरनं करू शकतो, बऱ्याच कंपनीज असतात, ऑफिसेस असतात, त्यांना वर्क फ्रॉम होम करता येतं किंवा आमच्यासारखे डॉक्टर्स असतात त्यांनी एक ठराविक टायमिंगमध्ये ठराविक पेशंट दररोज घेणं, त्यांना वेळा थोड्या थोड्या वेळानंतरच्या अपॉइंटमेंट देणं आणि अशा काही गोष्टी करून जास्तीत जास्त आपण आपल्या घरात कसं राहू इमर्जन्सी सोडून इतर वेळी, ते प्रत्येकानं काळजी घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय.
अगदी, अगदी. हं. हं, हं. बरोबरच. खूपच छान पद्धतीने माहिती दिली.
हां हां हां
मॅडम, आपण या कालावधीमध्ये आपले फॅमिली फंक्शन्स असतील किंवा काही कार्यक्रम असतील, काही कल्चरल प्रोग्राम्स असतील, तर या संदर्भात कितपत अटेंड करणं योग्य आहे, तर या संदर्भात आपण कसं मार्गदर्शन कराल?
हो. आता कुठलाही सांस्कृतिक, धार्मिक किंवा कुठलाही कार्यक्रम असेल तर हा शक्यतो आपल्याला जर जोपर्यंत वॅक्सिन येत नाही किंवा ह्याचं जोपर्यंत ह्याचा ग्राफ खाली येत नाही तोपर्यंत यातले जास्तीत जास्त प्रोग्राम आपण पोस्टपोन खरं तर केले पाहिजे, की जे आपल्याला एक वर्षांनी पुढे ढकलता येतील, सहा महिन्यांनी पुढे ढकलता येईल, फारसा फरक पडणार नाही.
हं. हं. हं, हं. हो.
त्याचा करण्याचा मुळात अट्टहासच करू नये. अगदी लग्न कार्यांना पन्नास लोकांची उपस्थिती किंवा आता डेथ वगैरे झाली तर ते अपरिहार्य असतं ते सगळ्या गोष्टी, तिथे वीस माणसांची उपस्थिती, ह्या अशा गाईडलाईन्स खरं तर आपल्याला गव्हर्नमेंटकडनं आलेल्या आहेत.
बरोबर. हं. हं.
हे ठीक आहे की डेथ झालेली असेल तर क्रियाकर्म करणं, तिथे सुद्धा कमीत कमी लोकं असणं आवश्यक आहे. आणि कोविडच्या जर पेशंटची डेथ झाली तर तिथे फारसं कोणी घरच्यांव्यतिरिक्त जाऊ दिलंही जात नाही म्हणा, परंतु इतर का कारणांनी डेथ झाली तरी फार लोकांनी एकत्र येऊ नये, कारण हा शेवटी पर्सन टू पर्सन हा स्प्रेड आहे.
हं, हं. अगदी, अगदी, अगदी.
हा स्प्रेड आणि खूप ह्याचं हे खूप आहे, काय म्हणायचं, खूप जास्त स्प्रेड आहे, इतर रोगांसारखं नाही आहे की स्प्रेड कमी नाही आहे ह्याचा.
बरोबर.
त्यामुळं फंक्शन्स करू नयेत. ऑनलाईन तुम्हाला बघता येतात, एखाद्या घरातल्याचं कुणाचं लग्न आहे काही आहे तर बाहेरगावच्या लोकांनी ते ऑनलाईन अटेंड करावं.
हो. बरोबर.
तो सोहळा आपल्याला सगळा पाहायला मिळतो लाईव्ह, आपण ते करावं. मिटिंग्ज असतात, तुम्ही ईमेल करू शकता, तुम्ही गुगल मीटसारखं एकत्र येऊन तुमचं काम करू शकता, ते काही थांबणारं नाही आहे.
हो. हो.
त्यामुळं इलेक्ट्रॉनिक मीडियाचा जास्तीत जास्त वापर या काळात केला पाहिजे असं मला वाटतंय.
हो, हो, हो. हं. निश्चितच खूपच चांगल्या पद्धतीने आपण माहिती दिलीत. आपण सांगितलं की काही फॅमिली फंक्शन्स असतील, प्रोग्राम्स असतील तर ते सध्याच्या काळामध्ये आपण अव्हॉइड केले पाहिजेत. आपण व्हिडिओ कॉन्फरन्सेस असतील, स्काईप असेल, झूम असेल, गुगल मीट सांगितलं.
हां,
या ऑप्शन्सचा, या सोशल मीडियाचा आधार आपण घेतला तर सगळ्यांच्याच आरोग्याच्या दृष्टीने ते हितावह ठरेल. निश्चितच चांगल्या पद्धतीने माहिती सांगितली. मॅडम, घरी राहून आपण काळजी तर घेतच आहोत, पण बाहेरून एखादी वस्तू जर आपण घेऊन आलो, मार्केटमधून जर एखादी वस्तू आपण घरी आणली तर त्याची कशा पद्धतीने आपण खबरदारी घेतली पाहिजे, काय सांगाल?
हो, हे सगळ्यात महत्त्वाची आता या फेजमध्ये अजून कम्युनिटी स्प्रेड झालेला नाहीये पण होऊ शकतो पुढे, त्यामुळे या गोष्टीची तर आपल्याला खूप काळजी घ्यायला पाहिजे.
हं, हं.
ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं, आपण सगळ्यांनी घरी राहताना एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की आपल्या घरातली जी तरुण व्यक्ती असेल, जिची इम्युनिटी सगळ्यात चांगली असेल, अशाच व्यक्तीनं शक्यतो जे काही आणायचं आहे ते आणण्यासाठी घराबाहेर पडावं.
हं. हं.
आणि हे घराबाहेर पडताना सुद्धा लिस्ट करून जास्तीत जास्त एका फेरीमध्येच आपली जेवढी जास्तीत जास्त कामं करता येतील तेवढी ती करावीत.
बरोबर.
बाहेरची वस्तू घरात आणताना जर काही पॅक वगैरे जे असतील ते अगदी म्हणजे सॅनिटायझर त्याच्यावर मारून पुसून अशा पद्धतीनंच ते घरात आले पाहिजेत.
हं. हं.
वापरलेली पिशवी ही लगेच धुतली गेली पाहिजे. तर अशा पद्धतीनं बाहेर एकाच व्यक्तीनं शक्यतो जावं.
हं.
आणि घरात आपल्या विशेषतः लहान मुलं, आजारी व्यक्ती किंवा सिनियर सिटीजन्स असतात, तर जेव्हा बाहेरून ही व्यक्ती घरात येईल तेव्हा त्यांनी म्हणजे आंघोळ करणं व्यवस्थित आणि ते कपडे व्यवस्थित डिटर्जंट आणि शिवाय डिसइन्फेक्टंट ह्याच्यामध्ये ते बुडवून ते धुतले पाहिजेत.
बरोबर. हं. हं.
इव्हन आपल्या चप्पलला सुद्धा लागून हे सगळं येऊ शकतं, म्हणून बाहेर चप्पल काढून त्याचं सुद्धा त्या प्रत्येक वेळेस व्यवस्थित धुतल्या पाहिजेत.
खरंय.
मास्क आपण कोणत्या पद्धतीचा वापरतोय त्याच्यावर मग अवलंबून राहतं की तो मास्क डिस्पोज करायचा का किंवा तो तीन दिवसांनी पुन्हा वापरायचा का.
हं.
तो शक्यतो कुणाच्या हाताला लागून द्यायचा नाही.
बरं.
आणि ह्या ज्या मगाशी मी व्यक्ती सांगितलं म्हणजे म्हाताऱ्या किंवा लहान मुलं यांना तर म्हणजे आंघोळ वगैरे सगळं व्यवस्थित झाल्याशिवाय आपल्या जवळ सुद्धा आजूबाजूला फिरकू द्यायचं नाही.
हं, हं, हं.
ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. लोकं काय करतात, बाहेरून आलं की मास्क काढतात आणि कुठेतरी ठेवून देतात.
बरोबर. हं.
असं नाही केलं पाहिजे. तो मास्क व्यवस्थित कशात तरी प्लास्टिकच्या पिशवीत घालून एका वेगळ्या बॉक्समध्ये वगैरे ठेवला पाहिजे. शक्यतो तो कुणाच्या हाताला लागू नये.
हं, हं, हं. बरोबर आहे.
आणि तो कुठल्या पद्धतीचा त्यावर त्याचा वापर कसा करायचा ते अवलंबून आहे.
हं.
दुसरं म्हणजे घरात असताना आपल्याला जर काही स्वतःला काही लक्षणं दिसायला लागली किंवा काही लागलं तर ते लपवून न ठेवता पटकन डॉक्टरांकडे जाणं किंवा संबंधित व्यक्तीला ते इन्फॉर्म करणं हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
हां, हां. अगदी, अगदी, अगदी निश्चितच.
हां हां
खूपच चांगल्या पद्धतीने याविषयीची माहिती आपण दिलीत. मॅडम, माझा शेवटचा प्रश्न आपणास असा आहे की या कालावधीमध्ये आपण गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे, म्हणजे मॉल्स असेल, मार्केट असेल, रेल्वे स्टेशन्स असतील, बस स्टॉप असतील, अजून काही ठिकाणं असतात जिथं आपण कम्युनिटी स्प्रेड ज्या ठिकाणी जास्त होण्याची शक्यता असते अशा ठिकाणी आपण जास्त गेलं नाही पाहिजे.
होय.
याविषयी आपण कसं मार्गदर्शन कराल?
मार्केटमध्ये गर्दीच्या ठिकाणी तर शक्यतो जाऊन ह्याच्यावर सुद्धा छोटे छोटे जे स्टॉल्स असतात, भाजी म्हणा, फळं म्हणा, असे छोटे छोट्या ज्या स्टॉल्स आहेत वेगवेगळ्या ठिकाणी तिथे जाऊन आपण शक्यतो ही खरेदी करावी.
हं.
त्यानंतर मॉल्समध्ये सुद्धा हल्ली कसं आहे, आप आपल्याकडे तर अजून मॉल्स बंद आहेत, जिथे उघडे आहेत तिथं चार पाचच व्यक्तींना आतमध्ये सोडतात, जाताना सॅनिटायझरचा प्रॉपर वापर केला जातो, ह्या सगळ्या गोष्टी असतात.
हं. हो. हं.
त्यामुळं तिथं आपल्या स्वतःला काही वेगळं करावं लागत नाही, पण कमीत कमी जावं, कमीत कमी छोट्या छोट्या दुकानातून जे अवेलेबल असेल ते घ्यावं असं मला वाटतं.
हं. अच्छा.
आणि बाकी कॉन्सर्ट्स म्हणा किंवा कुठले प्रोग्राम्स म्हणा होतही नाही आहेत सध्या, पण असतील कुठं तर हे प्रोग्राम आपण अटेंड करू नयेत, शंभर टक्के करू नयेत असं मला वाटतं.
बरोबर आहे. हं, हं. निश्चित.
आणि एक व्यवस्थित आरोग्यदायी असा आपला दिनक्रम या काळामध्ये आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे.
बरोबर. आज या कार्यक्रमानिमित्त आपण श्रोत्यांना कोणता संदेश देऊ इच्छिता?
संदेश म्हणजे स्टे होम या संदर्भात मी एवढंच सांगेन की बाकीच्या गोष्टी तर मी सांगितल्याच, परंतु मी आता जसं म्हटलं तसं घरात असताना एक आरोग्यदायी असा आपण एक दिन दिनक्रम ठेवावा. आपल्या आरोग्याची काळजी घेताना आपण आपल्या न्यूट्रिशनकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्या आपल्याला गाईडलाईन्स आल्या आहेत त्या त्या आपण फॉलो केल्या पाहिजेत.
हं.
गरम पाणी पिणं किंवा हळद गरम पाणी पिणं, त्यानंतर लवकर उठणं, लवकर झोपणं, व्यवस्थित थोडाफार तरी रोज प्रत्येकानं व्यायाम करणं आणि या रेस्पिरेटरी सिस्टीमचा हा आजार आहे त्यामुळे रेस्पिरेटरी सिस्टीम आपली चांगली राहील ह्याच्यासाठी आपण कमीत कमी प्राणायाम तरी दररोज करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं. अगदी.
आणि आणखीन महत्त्वाची गोष्ट, घरात राहताना आपण कधी घरात राहू शकत नाही, तर म्हणजे त्यातला आनंद आपण शोधला पाहिजे.
खरंय.
घरातल्या व्यक्तींचे आपले संबंध चांगले राह राहिले पाहिजेत. मुलांना पण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या गोष्टी शिकवू शकतो किंवा आमच्यासारख्या ज्या घराबाहेर पडून काम करणाऱ्या बायका असतात त्यांना संपूर्ण घराकडे असं लक्ष देणं कधी जमत नाही.
हं.
त्याची कुठेतरी एक बारीकशी उणीव मनामध्ये असते की नाही, मी हे संपूर्ण नाही हँडल करू शकत आहे माझ्या कामामुळे, तर ती संधी आत्ता आपल्याला मिळावी मिळाली आहे असा विचार करून आपण घरातली प्रत्येक गोष्ट आनंदानं करावी असं मला वाटतं.
हं. बरोबर. खूपच चांगल्या पद्धतीनं आपण याविषयीची माहिती दिलीत. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल वसुंधरा वाहिनीतर्फे मी रेडिओ मैत्रीण स्नेहल कदम आपले मनापासून आभार मानते आणि आपल्या भावी वाटचालीस शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद.